नमस्कार. शांत आहे म्हणून एखाद्याला किती त्रास द्यावा हे कळालं पाहिजे. बरं, एखादा शांत राहील पण दुसरा शांत असेलच असं नाही. असंच काहीसं याही व्हिडिओमध्ये घडलं आहे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आपण सोशल मीडियावर दररोज अनेक प्रकारचे व्हिडिओ पाहत असतो. अनेकदा हे व्हिडिओ इतके भयंकर असतात की पाहणाऱ्याचेही अंगावर काटा उभा राहतो. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये शांत बसलेल्या गायींची खोड काढणे एका तरुणाला चांगलंच महागात पडल्याचे दिसत आहे. शांत बसलेल्या गायीला डिवचल्यानंतर तरुणाला गायीने लात मारून हवेत उडवून लावल्याचे व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर नेटकऱ्यांनी त्यावर जोरदार प्रतिक्रिया दिल्या असून तरुणालाच खडे बोल सुनावले आहेत. तसेच त्याच्या या कृतीवर संतापसुद्धा व्यक्त केला आहे. घर का कलेश या ट्विटर अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून आत्तापर्यंत तो हजारो लोकांनी पाहिला आहे. नेटकऱ्यांनी तरुणाच्या या कृतीवर संताप व्यक्त करताना मुक्या प्राण्यांना त्रास न देण्याचा सल्लासुद्धा बऱ्याच जणांनी त्यांना दिला आहे.